करतायत, त्यामुळं अ, सामाजिक ऐक्याची जी वीण आहे ती कुठेतरी सैल होती असं वाटतंय.
सामान्य माणसाला हे कुठंच अपेक्षित नसतं. सामान्य माणसाला हा सगळा समाज एकत्र राहावा, एकत्र गुण्यागोविंदानं राहावा, कुठेही जातीय क्लेश आणि हे होऊ नये याच्यासाठी म्हणून या ठिकाणी प्रयत्न करावेत अशा पद्धतीचं या ठिकाणी सगळ्यांचीच मानसिकता असते. आणि कोल्हापूर जिल्हा हा त्याचा रोल मॉडेल आहे. कोल्हापूर जिल्ह्यानं कायमपणे समतेचा, सामाजिक एकोप्याचा आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा फॉर्म्युला रचला. देशाचं कॉन्स्टिट्यूशन लिहित असताना त्याचा बेस जर आपण बघितला तर कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांनी तयार केलेला बेस हाच खऱ्या अर्थानं भारताचा कॉन्स्टिट्यूशनचा धागा आदरणीय आंबेड आंबेडकर साहेबांनी लेखणीमधनं तो या ठिकाणी संसदीय लोकशाहीमध्ये आणला. त्यामुळे the fabric of Indian constitution जे तयार झाले ते कोल्हापूरच्या मातीतनं तयार झाले. तिथं सर्व जाती धर्म एकत्रपणे नांदतात, एकत्र राहतात. याच्यामध्ये असणाऱ्या ह्या छोट्या गोष्टी, आत्ताच्या असणाऱ्या एखादी गोष्ट त्याच्यावर परिणाम करून दीर्घावी जाईल का असं अजिबात मी म्हणणार नाही. एखादा प्रसंग, त्या प्रसंगातनं काही वाईट असेल तर ते खड्यासारखं बाजूला काढून ठेवण्याची परंपरा आपली या ठिकाणी आहे. अशा एखादी गंभीर गोष्ट आत्ता जी घडली त्याला सुद्धा त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी म्हणून जे काय करावं लागतं ते कोल्हापूर जिल्हा निश्चितपणे करेल. पण कोल्हापूरला बाहेर न येऊन कोणी शानपण शिकवायची गरज नाही. इम्तियाज जलील साहेबांनी त्यांच्याकडे काय चाललंय हे या ठिकाणी पाहावं. राजर्षी शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांची माती आपल्या आपल्या लोकांची काळजी घेण्यासाठी आणि इथला असणारा जातीय सलोखा एकत्र राखण्यासाठी समर्थ आहे. त्याच्यामध्ये बाहेरनं कोणी आणून मिठाचा खडा टाकायचं कारण नाही.
दादा दादा
उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता विशाळगडाकडे रवाना झाले नुकतेच.
नाही, आता मी ती माहिती घेत नाही, आपल्याकडनंच मला माहिती, पण ते भेटत असते.
दादा माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं होती, कोल्हापुरात धार्मिक दंगली होती आणि काल खासदार धनंजय महाडिकांनी त्यांच्याबद्दल टीका केली होती. त्या त्यांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघताय?
त्याचाही तपास करावा लागेल ना. जर मी काही इंडिकेट करत असेल आणि त्याचं रिफ्लेक्शन येत असेल तर नेमकं यातनं काय पाठीमागं होतं हे कळायला लागेल.
दादा, दुसरं, शाहू महाराजांच्या साध्या भोळ्या स्वभावाचा कोण फाय फायदा उठवून आपल्या स्वार्थासाठी व राजकारणासाठी फायदा उठवतोय का?
आता ह्याचं ॲनालिसिस
वाप म्हणजे महाराजांचा वापर कोण करतोय का?
हे बघा, लोकसभेच्या इलेक्शनपासून आपण जर बघितलं तर महाराजांनी कधीच स्टेटमेंट दिलेली नाहीत. महाराज आपण जे म्हणालात त्या पद्धतीनं साधा आणि सरळ माणूस आहे. महाराजांच्या आत बाहेर असं अंतर्मन फारसं कधी त्या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि त्यांच्या साधेपणाचा काही लोक जर गैरफायदा घेत असतील तर हे दुर्दैवी आहे. त्यांना ढाल करून आपली राजकारणाची पोळी भाजणं हे गैर आहे. त्यांच्या स्वभावाचा जर काही लोक गैरफायदा घेत असतील तर तेही गैर आहे. पण ते घेतायत की नाही हा प्रश्न तुम्ही मला न विचारता तुम्हाला ज्यांच्यावर संशय आहे की ते घेतायत यांना विचारला पाहिजे. वातावरण राजकीयदृष्ट्या ढवळायचं नाही. कुणीतरी आता ह्याच्यासारखा जलील इम्तियाज जलीलांसारखा एखादा त्यांचा माणूस या ठिकाणी येतो, आमच्या लोकांना इथं चेतावतो, लोकांच्या मध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीची स्टेटमेंट त्या ठिकाणी करतो. आतापर्यंत बरं ते कधी कोल्हापूर जिल्ह्याच्या एखाद्याही कामामध्ये या ठिकाणी पुढे आलेले नाहीत. कधी विशाळगडला येऊन कसा विशाळगड आहे आणि तिथं नेमकी अवस्था काय आहे हे त्यांनी कधी पाहणी केलेली नाही. पण झालेल्या प्रसंगाबाबतीत या ठिकाणी त्यांनी खेद व्यक्त करणं एका बाजूला होतं. मला आज हाच प्रश्न काँग्रेसवाल्यांना विचारायचा आहे की त्यांनी बोललेले शब्द हा गादीचा अपमान नाही का? मुसलमानांच्या जीवावर तुम्ही खासदार झालात हे म्हणणं गादीचा अपमान नाही का? तुम्ही भीक मागून आमच्याकडे या ठिकाणी खासदार झालात हे म्हणणं गादीचा अपमान नाही का? आणि हे जर गादीचा अपमान नसेल आणि जर तर त्यांना वाटत असेल आणि मताच्या राजकारणासाठी म्हणून हे सगळे अपमान सहन करायला तयार असतील तर मी निश्चितपणे सांगेन, स्वाभिमान कोणी जपला असेल तर आजच्या प्रसंगाला संभाजीराजेंनी जपलाय.
कोल्हापूरच्या राजकारणात दोन भूमिका दिसत आहेत, एकीकडे शाहू महाराजांची आणि एकीकडे संभाजीराजे भूमिका आहेत अशी टीका होती.
नाही, भूमिका दोन स्पष्ट दिसतायतच. आज जर आपण पाहिलं तर दोन्ही भूमिका ह्या विरुद्ध दिशेला आपल्याला त्या ठिकाणी दिसतायत. आज संभाजीराजेंनी हे आंदोलन इलेक्शन नंतर चालू केलेलं आंदोलन नव्हे, दीड वर्षापासून त्या मुक्तीसाठी त्या ठिकाणी ते काम करतायत. हा त्यांचा विचार आजचा विचार नव्हे. आज महाराज खासदार झाले असतील पण खासदार होण्यापूर्वी संभाजीराजेंनी हा विषय हातामध्ये घेतला आणि त्यासाठी ते प्रयत्नशील होते. आता त्याला हिंसक वळण लागल्यामुळे त्या ठिकाणी हे चर्चेला ऊत निघाला. आज त्यांच्याही लोकांना तुम्ही विचारलं तर आमचा अतिक्रमणाला विरोध नाही, म्हणजे झालेल्या प्रसंगाला विरोध आहे असं त्यांचं त्या ठिकाणी मत आहे. यापूर्वीच्या काळामध्ये पालकमंत्रीपद त्यांच्याकडेही होतं, काँग्रेस पक्षाकडे सुद्धा पालकमंत्रीपद होतं, त्याच्यापूर्वी सुद्धा सत्ता त्यांच्याकडे होती. एक दिवसाचं अतिक्रमण कधी असत नाही, वर्षानुवर्ष ते पाहिलं या ठिकाणी होत असतं. त्या त्या वेळच्या परिस्थितीमध्ये ते हाताळलं असतं तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. काँग्रेस पक्षानं निव्वळ यातनं राजकीय गेन कसं मिळेल याच्यासाठी म्हणून या ठिकाणी जो हट्टास मांडलाय, पोलरायझेशन ऑफ वोट्स याच्यासाठी या ठिकाणी हट्टास मांडलाय. हिंदुत्ववादी मतांना अतिरेकी ठरवणं, हिंदुत्वाला अतिरेकी ठरवणं, पार्लमेंटमध्ये आपण या ठिकाणी जर राहुल गांधींचं भाषण ऐकलं असेल तर भारतामध्ये या ठिकाणी परत एकदा राहुल गांधीने अशाच पद्धतीचा उच्चार केंद्र शासनामध्ये त्या ठिकाणी केला होता आणि त्याचं रिफ्लेक्शन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिसतंय की नाही? आज तेच शब्द त्यांच्या खासदारांच्या तोंडी या ठिकाणी येत आहेत. हिंदुत्वाला किंवा शिवप्रेमींना अतिरेकी म्हणण्याचा या ठिकाणी हे होतंय. खरंच आपण याच्या बाबतीत विचार करावा लागेल. जे प्रश्न या ठिकाणी इम्तियाज जलील विचारतो त्यामध्ये त्यांनी विचारलंय, हे खरे वंशज आहेत का? हा प्रश्न कुणी विचारलाय? इम्तियाज जलीलनी या ठिकाणी त्यांना विचारलाय. शाहू महाराजांच्या गादीचा हा अवमान होत नाही का? वंशजाला त्यांनी त्या ठिकाणी जर चॅलेंज करत असतील आणि त्यावेळी काँग्रेसवाले फक्त मताच्या राजकारणासाठी म्हणून या ठिकाणी तोंडाला पट्टी लावून या ठिकाणी बंद खोलीत राहत असतील तर निव्वळ हे मताच्या भोवतीचं राजकारण आहे, याच्यामध्ये दुसरा तिसरा काही या ठिकाणी.